शक्ती मुक्ताबाई की जय. इतस्ततो तार्किको मार्जार, व्यर्थ तर्क करणारा व्यक्ती मांजरीच्या जन्माला जातो. कक्षागारदाक खद्योत, दुसऱ्याचे घर जाळणारा व्यक्ती काजव्याच्या जन्माला जातो. न्यासापारी चानभत्य, दुसऱ्याचे ठेवीचे अपहरण करणाऱ्या माणसाला मूलबाळ होत नाही. रत्नापारी चात्यंत दरिद्र, रत्न चोरणारा व्यक्ती अत्यंत दरिद्र होतो. धान्य हरणान मूषक, धान्य चोरणारा व्यक्ती उंदराच्या जन्माला जातो. देवलक चांडाल, देवाच्या खाणारा चांडाल योनीला जातो. मातृवधो अंधतो, माईचा वध करणारा आंधळा होऊन जन्माला येतो. वारदूषिक कूर्म, व्याज घेणारा कासवाच्या जन्माला जातो. ऊर्णनाभो नास्तिक कृतघ्नश्च, देव न मानणारा व उपकाराची जाणीव न ठेवणारा कातकीच्या जन्माला जातो. परद्रव्य हरणात प्रेत, दुसऱ्याचे धन चोरणारा प्रेत योनीला जातो. भूतकाध्यापक शृंगाल, पैसे घेऊन आध्यात्मिक विद्या शिकवणारा कोल्ह्याच्या जन्माला जातो. शरणागत त्यागी ब्रह्मराक्षस, आपल्याला कोणी शरण आला व आपण त्याचा त्याग केला तर आपण ब्रह्मराक्षस होतो. शनिवासरे यात्रकम दृष्ट्वा यात्रा कुर्यात्, शनिवारी अद्रक खाऊन प्रवास करावा. रविवासरे दुग्धं जलं वा पीत्वा यात्रा कुर्यात्, रविवारी दूध किंवा पाणी पिऊन प्रवास करावा. मंगले गुडं सोमवासरे आदर्श दुष्टात्र, सोमवारी आरशात पाहून प्रवास करावा. मंगळे गुडं संखाद्य यात्रा कुर्यात्, मंगळवारी गोड खाऊन प्रवास करावा. कस्तुंबले तिलं वा भक्षयित्वा यात्रा कुर्यात्, बुधवारी धने किंवा तीळ खाऊन प्रवास करावा. पुरोदधि जीरकं वा खादित्वा यात्रा कुर्यात्, बुधवारी दही किंवा जिरे खाऊन प्रवास. शुक्रे एवं सर्षपं च संखाद्य यात्रा कुर्यात्, शुक्रवारी जव किंवा मोहरी खाऊन प्रवास करावा. असकृज्जलपानाच तांबूलस्य च भक्षणम् उपवास प्रदुषेत दिवा स्वप्नाच मैथुन. एकापेक्षा जास्त वेळा पाणी पिल्याने व पाण्याचा वेळा खाल्ल्याने व दिवसा झोपल्याने सुद्धा उपवास मोडतो. अष्टौतान्यमृतस्नानि आपो मूलम घृतं वीर ब्राह्मण काम्याच गुरुवचन मोक्षदम. आठ वस्तू उपवास मोडत नाही: पाणी, फळ, मूळ, दूध, तसेच तूप, ब्राह्मणाचे वचन, गुरुचे वचन आणि औषध. षष्टिवर्ष सहस्राणि नरकं पतिमात्महत्या. आत्महत्या करणारा 60,000 वर्ष नरकात राहतो. ना शौचं नोदकं नाग्नी नाश्रुपादं च कारयेत्. आत्महत्या करणाऱ्याचे सुतक नाही व त्याला पाणी पाजू नये व त्याच्याशी लढू सुद्धा नाही. उपवास दिने यस्तु दंतधावनं पुनः स घोरं नरकं याति व्याघ्रभक्ष चतुर्गुणः. उपास दिवशी दात घासू नये. उपास दिवशी दात घासणारा घोर नरकात जातो व त्याला चार युगापर्यंत वाघ खातो. मातरं पितरं वापि भ्रातरं समुदं यमुद्दिश्य निवर्तते द्वादशं फलं लभते. जो आई, वडील, भाऊ, मित्र किंवा गुरुसाठी तीर्थस्नान करतो त्याला पुण्याचा 12वा भाग मिळतो. धृतिः क्षमा दमोस्तेयं शौचमिंद्रिय निग्रह धीर्विद्या सत्यमक्रोधो दशकं धर्मरक्षणम्. धृती क्षमा दम अस्तेय शौच इंद्रिय निग्रह धीर विद्या सत्य आणि क्रोध हे धर्माचे 10 लक्षण आहे. अवसन्नानां देहेंद्रियाणां अवष्टंभयितुं धृती. कष्टलेल्या देहेंद्रियांना धरून ठेवणारा, कारण जी मानसिक शक्ती आहे तिला धीर धृती करेज असे म्हणतात. निंदन्तु नीती निपुणाय दिवा स्तुवन्तु लक्ष्मी समाविशतु गच्छन्तु आचतु अद्यं वा मरमस्तु अंतरे वा नायक परिचलन्ति धीरा. चांगल्या माणसाने निंदा करो किंवा स्तुती, लोकांनी भरपूर येवो किंवा संकोच जावो, मरण आजच येवो किंवा युगाने, तरी तो चांगला मार्ग सोडत नाही, त्याला धीर असे म्हणतात. सत्यपि सामर्थ्य अपकार सहनम क्षमा. शक्ती असताना सुद्धा अपकार सहन करण्याला क्षमा असे म्हणतात. क्रुध्यंतम नपि बुध्यंत दापुष्ट मध्ये क्रोध करणारा, क्रोध करण्याचे दुर्वचन बोलणारा सुद्धा आशीर्वाद द्यावा. इंद्रिय निग्रह दम ब्रह्मज्ञानोपयोगी व्यापारातिरिक्त बाह्येंद्रिय व्यापार मात्र निरोधम इति विजयसारे. बाह्यवृत्ती निवर्तन ब्रह्मज्ञानोपयोगी क्रियवृत्तीचा सर्व क्रियांपासून बाह्य इंद्रियांना आवरण्याला शम असे म्हणतात, असे विजयसार नावाच्या ग्रंथात लिहिलेले आहे. परस्वापहरणम अस्तेयम. दुसऱ्याचे अपहरण करण्याला अस्तेय असे म्हणतात. अदत्तादान परस्वापहरणम राहित्यम अस्तेयम. आपल्याला न दिलेले दुसऱ्याचे जे काही असेल ते अपहरण करण्याला अस्तेय असे म्हणतात. ब्रह्मज्ञान फलम यथा शौचमात्मना आत्म्याला ब्रह्मामध्ये अर्पण करणे हेच खरे आंतरिक शौच आहे. मलनिरसनम शौचम. मल निवृत्त करण्याला शौच असे म्हणतात. शरीर मन शुद्धी वा शरीर मनाची शुद्धी करण्याला शौच असे म्हणतात. शौचासंग जुगुप्सा पर्यसंसर्ग. बाह्य शौचाने बाह्य शौचामुळे स्वतःच्या शरीराविषयी तिरस्कार व दुसऱ्याच्या शरीराच्या संपर्कात न राहण्याची बुद्धी निर्माण होते. सत्वशुद्धी सोमयसे कामरेंद्रिय जे आत्मदर्शन अगत्वांच. आंतरिक शौचाने अंतःकरण शुद्धी, मनाची प्रसन्नता, एकाग्रता, इंद्रियांविषयी आत्मसाक्षात्काराची योग्यता इत्यादी प्राप्त होते. आत्मा नदी स्वयं पुण्यदेता सत्यदकमिष तथा दैमी तंत्राभिषेकम कुरु पांडु प्रसन्न वार्यन शुद्धीच्या अंतरात्मा. आत्मरूपी नदी स्वयंरूपी तीर्थ सत्यरूपी पाणी रूपी काठ दयारूपी लाटा आहे ते अर्जुना, तू इथे स्नान करून, कारण पाण्याने अंतःकरण शुद्ध होत नाही. तीर्थ ते इति तीर्थ ते ताते त्याला तीर्थ असे म्हणतात. मैत्रीपूर्णा मुदितोपेक्षाणाम सुदुःख पुण्यापुण्य विषयाणाम भावना चित्त प्रसादन. सुखी मनाविषयी प्रेम, दुःखी मनाविषयी दया, पुण्यात्माविषयी प्रसन्नता, पापाविषयी उदासीनता या चार भावनांनी चित्त प्रसन्न होतो. रागद्वेष रहितम उदासत्वम. घेणे देणे नसते त्याला उदास असे म्हणतात. मनशौचम कर्मशौचम कुलशौचम च भारत शरीरशौचम वाक्यशौचम शौचम स्मृतम. पाच प्रकारच्या शुद्धता आहे: मनाची, कर्माची, कुळाची, शरीराची, वाणीची. अपवित्रो पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि स्मरेत् पुंडरीकाक्ष स बाह्याभ्यंतर शुची. आंतरिक शौचाने अंतःकरण शुद्धी, मनाची प्रसन्नता, एकाग्रता, आत्मसाक्षी. जय श्रीराम.